Shri Swami Samarth, जय जय Swami समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, लक्ष्मी माता ही अतिशय चंचल स्वरूपाची असते, आपल्या सर्वांना माहिती आहे. तर लक्ष्मी मातेला स्थिर करून घेण्यासाठी आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा ओघ वाढावा, त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये येणारी जी काही शक्ती आहे, जी काही पॉझिटिव्हिटी आहे ती आपल्या घरामध्ये यावी आणि निगेटिव्हिटी आपल्या उंबऱ्याच्या बाहेर राहावी. जी काही नजर दोष असेल, बाधा असेल किंवा कोणीही काळी विद्या वगैरे केलेली असेल तर ते आपल्या उंबऱ्याच्या आतमध्ये, मुख्य दरवाजाच्या आतमध्ये प्रवेश करू नयेत, यासाठी अतिशय साधे सोपे असे उपाय सांगणार आहे. हे उपाय अगदी कोणीही करू शकतं असे उपाय सांगणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं म्हटलं तर आपल्या सर्वांना माहिती आहे, लक्ष्मी माता ही विष्णू भगवानांना अतिशय प्रिय आहे. त्याचप्रमाणे लक्ष विष्णू भगवानांनाही कसं, कोणत्या प्रकारे, कोणत्या सेवा करून प्रसन्न करून घ्यायचं हेही या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून कोणतीही माहिती तुमच्यापासून सुटणार नाही किंवा कोणतीही माहिती तुमच्याकडनं स्किप होणार नाही. सर्व तुमच्या शंकांचं निरसन निश्चित होणारच आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत दिला आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर सर्वात प्रथम जर सांगायचं म्हटलं तर ज्या घरातील महिला आहे, महिलांनी ह्या महिलांनी सकाळी रोज लवकर उठून पहिल्यांदा स्नान करून नंतर त्यांचे शृंगार वगैरे सर्व आवरल्याच्या नंतर सर्वात प्रथम त्यांना काय करायचं आहे तर घराला, त्याचप्रमाणे त्यांचं जे अंगण आहे त्याला झाडू लावून घ्यायचं आहे, झाडू झाडून घ्यायचं आहे घर वगैरे किंवा समोरचं अंगण वगैरे जरी असेल तर. हे झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, मुख्य दरवाजा ओपन करायचा. मुख्य दरवाजा ओपन करून जर तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये जरी राहत असाल तरीही तुमच्या दरवाजाच्या पुढचा जो काही पॅसेज आहे तर तो झाडून घ्यायचा आणि त्यावरती तुम्हाला एका कलशामध्ये किंवा तांब्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, थोडंसं गोमूत्र टाकायचं आणि ते पाणी शिंपडायचं आहे. आणि जर तुमचं स्वतःचं घर वगैरे रो हाऊस वगैरे जर असेल तर तुम्ही पाणी शिंपडू शिंपडू शकता, म्हणजे सडाही टाकू शकता, पाण्याचा काहीही हरकत नाही. तर तुम्हाला सर्वप्रथम हे करायचं आहे. हे करून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला तुमचा जो मुख्य उंबरा आहे तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. मुख्य उंबरा स्वच्छ करून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला तुमच्या मुख्य उंबऱ्यावरती हळदीने किंवा कुंकवाने बरोबर मधोमध स्वस्तिक काढायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही उंबऱ्याच्या दोन्ही साईडला महालक्ष्मीची पावलं काढू शकता आणि दोन्ही साईडला दोन रेषा देऊ शकता. ह्या रेषा देताना खालून वरती रेषा द्यायच्या आहेत. खालून वरती यासाठी रेषा द्यायच्या आहेत की आपली जी प्रगती आहे ती खालून वरपर्यंत आपल्याला लक्ष्मी मातेने घेऊन जावं, आपली उत्तरोत्तर प्रगती होत जावी यासाठी खालून वरती रेषा ओढायच्या आहेत. त्याचप्रमाणे ज्यावेळेस आपण स्वस्तिक काढणार आहोत उंबऱ्यावर मधोमध, त्यावेळेस पण आपल्याला खालून वरतीच रेषा ओढायच्या आहेत. याचा जे काही उद्देश आहे हा मी तुम्हाला सांगितला आहे. स्वस्तिक काढून झाल्याच्या नंतर ना बरोबर मधोमध तुम्हाला चार टिपकीही कुंकवाने किंवा हळदीने द्यायचे आहे आणि जी लक्ष्मीची पावलं काढली आहेत त्याच्यावरती तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू रोज व्हायचं आहे. रोज नवीन पावलं काढायची, रोज नवीन हळदी कुंकू व्हायचं.
हे करायचं. हे करून झाल्याच्या नंतर मंदिरामध्ये म्हणजे तुमचं जे देवघर आहे किंवा जे मंदिर आहे तुमच्या घरामध्ये तेथे यायचं, एक आसन टाकायचं. आसन टाकून तुम्हाला पहिल्यांदा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, देवपूजा करून घ्यायची आहे. नंतर न धूप दीप अगरबत्ती देवांना लावून घ्यायची. लावून घेतल्याच्या नंतर ती अगरबत्ती तुम्हाला जो तुमचा मुख्य उमरा आहे, मुख्य दरवाजा आहे, त्या दरवाजाला आणि मुख्य उमऱ्याला सुद्धा ओवाळून घ्यायची आहे. हे झाल्याच्या नंतर ना पुन्हा अगरबत्ती तुम्ही मंदिरामध्ये आणून लावायची. त्यानंतर एक कलश भरून पाणी घ्यायचं आणि हे पाणी तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या बाल्कनीमध्ये जिथे तुळस असेल, अंगणामध्ये जिथे तुळस असेल तिथे जाऊन तुम्हाला कलश भरून पाणी त्या तुळशी मातेला घालायचं आहे. पहा, तुळशी मातेला जर आपण फक्त पाणी जरी घातलं आणि थोडंसं हळदी कुंकू लावलं, तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी ज्यावेळेस तुम्ही दिवा लावता त्यावेळेस दिवा लावायचा आहे. जर दोन्ही टाईम लावत असेल तर अतिशय उत्तम, पण कोणत्या एका वेळी लावत असेल तरीही हरकत नाही. दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे, हळदी कुंकू देवांना तुम्हाला तुळशीला तुम्हाला लावायचं आहे, स्वतःच्या कपाळालाही लावून घ्यायचं आहे. हे झाल्याच्या नंतर ना हात जोडून लक्ष्मी मातेला जी काही तुमची मनोकामना आहे, जी काही प्रार्थना आहे ती करायची आहे. पहा, ही तुळशीची सेवा जर केली तर भगवान विष्णू आपल्याला प्रसन्न होतात, त्याचप्रमाणे माता लक्ष्मीही आपल्यावरती प्रसन्न होते. आणि जी चंचल स्वरूपाची लक्ष्मी आपल्या घरामध्ये होती ती चंचल राहत नाही, ती स्थिर होण्यास आपल्याला या सेवेने मदत होते. कारण पहा, लक्ष्मी कमवणं म्हणजे पैसा कमवणं एक वेळ सोपं आहे, पण कमवलेला पैसा टिकवणं हे अतिशय अवघड आहे. तर हा पैसा टिकवण्यासाठी आपल्याला भगवान विष्णूची, त्याचप्रमाणे तुळशी मातेची, माता लक्ष्मीची या प्रकारे सेवा करायची आहे. ही झाली प्रथम सेवा. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जो मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजावरती बरोबर मधोमध तुम्हाला हळदीने किंवा कुंकवाने तुम्हाला काय करायचं आहे, स्वस्तिक काढायचं आहे. एकदम उंचही नाही किंवा खालीही नाही, बरोबर मधोमध. म्हणजे कोणी जरी दरवाजा नॉक केला, दरवाजा तुम्ही ओपन करायला गेल तर प्रथम तुम्ही दरवाजा ओपन करेपर्यंत त्या व्यक्तीचं जी काही नजर आहे ही त्या स्वस्तिकावरती जाईल, अशी त्याच्या दृष्टीत पडेल, अशा बरोबर मधोमध तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. मग हळदीमध्ये तुम्ही गोमूत्र मिक्स करून किंवा गंगाजल किंवा पाणी मिक्स करून काढू शकता, किंवा कुंकवामध्येही गोमूत्र, गंगाजल किंवा पाणी मिसळून तुम्ही स्वस्तिक काढू शकता. तिथेही स्वस्तिक काढताना खालून वरती रेषा ओढायच्या, बरोबर मधोमध चार टिपके द्यायचे. अशा प्रकारे तुम्ही स्वस्तिक काढू शकता. हे स्वस्तिक तुम्ही मंगळवार, गुरुवार, शुक्रवार, अमावस्या, पौर्णिमा कोणत्याही दिवशी काढलं तरीही चालेल. ज्यांना शक्य आहे त्यांनी रोज जरी काढलं तरीही हरकत नाही. त्याचप्रमाणे जो आपला मुख्य दरवाजा आहे, मुख्य दरवाजावरती पहा आपण सणासुदीला काही हार लावतो किंवा पानाची वगैरे तोरणं लावलेले असतात, तर ही तोरणं किंवा हार आपण काढत नाही, दुसरा सण ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपण काढतो. पण तुम्हाला माहिती आहे का, ही जी तोरणं किंवा फुलं जी आहेत याच्यामध्ये सर्वात जास्त निगेटिव्हिटी सामावलेली जाते. कारण कोणताही व्यक्ती किंवा कोणतीही शक्ती येताना ही प्रथम आपल्या मुख्य दरवाजावरती येऊन थांबते आणि ती सर्व काही त्या फुलांमध्ये, पानांमध्ये समर्पित होते. म्हणून आपल्याला आपल्या दरवाजावरती असलं काही ठेवायचे नाही. त्याचप्रमाणे आपण आपल्या मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानाचं किंवा अशोकाच्या पानाचं तोरणही लावू शकतो. ज्यावेळेस ते तोरण सुकेल त्यावेळेस काढायचं आणि दुसरं तोरण लावू शकता. त्याचप्रमाणे आपणा सर्वांना माहिती आहे जे कवड्यांचं तोरण आपल्या पहा Swami केंद्रांमध्ये आलेलं आहे. कवड्यांचं तोरण जरी तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाला जर लावलं तरीही लक्ष्मी माता त्या तोरणाकडे किंवा आपल्या घराकडे आकर्षित आकर्षित होते आणि आलेली एकदा लक्ष्मी आपल्या घरातनं परत काढता पाया घेत नाही. कोणत्याही वाईट शक्ती, निगेटिव्ह निगेटिव्हिटी वगैरे जर असेल तरीही ते आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. यासाठीही कवड्यांचं तोरण अतिशय प्रभावी आणि महत्त्वाचं मानलं जातं. पहा, हे झालं मुख्य दरवाजाचं. त्याचप्रमाणे आपणा सर्वांना माहिती आहे, मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितलं की आपलं जे म्हणजे पूजेचं साहित्य जिथं मिळतं तेथेही ह्या वस्तू मिळतील किंवा आपले जे Swami केंद्र आहे ते तेथे निश्चित रूपाने तुम्हाला मिळतील. जी गोरखचिंच आहे, गोरखचिंच आणायची. त्याचप्रमाणे जो कोहळा आहे, कोहळाही तुम्ही आणू शकता. आणि जो ओला नारळ, जो आपण पिण्याचा पिण्याचा नारळ असतो तोही आपल्या सेवा केंद्रात भेटून जातो. तर तेथून तुम्हाला ते घेऊन यायचं आहे आणि हेही तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाला लावू शकता. हेही लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे निगेटिव्हिटी वगैरे दूर ठेवण्यासाठी आणि पॉझिटिव्हिटी खेचण्यासाठी गोरखचिंच वगैरे जे आहे हे खूप प्रभावी आहे. कोणतेही तांत्रिक शक्ती वगैरे जे असतील ते कोहळा आणि जर गोरखचिंच जर तुम्ही मुख्य दरवाजाला जर लावली तर तुमच्या घरात प्रवेश करत नाही. हे अतिशय महत्त्वाचे उपाय आहेत. निश्चित तुम्हाला यातील जे शक्य होईल ते उपाय तुम्ही करू शकता. असं नाही की जेवढे उपाय सांगेल तेवढे सगळेच तुम्ही करणे गरजेचे आहे, असं काहीही नाही. तुम्हाला जे शक्य आहे, तुमच्या ज्या समस्या आहे समस्येनुसार तुम्ही उपाय करू शकता. त्याचप्रमाणे पहा, ज्यावेळेस आपले मिस्टर किंवा मुलं शाळेमध्ये जातात, मिस्टर कामावरती जातात किंवा तुमच्या बिझनेसच्या ठिकाणी किंवा नोकरीच्या ठिकाणी जातात, त्यावेळेस आपल्याला एक सवय असते किंवा आपल्याकडे कोणी पाहुणे आले आणि पाहुणे निघाले तर आपल्याला एक सवय असते की लगेच झाडू काढायचं, पाहुणे गेलेत म्हणल्यावर लगेच स्वच्छता क्लिनिंग वगैरे करून घ्यायचं, झाडून काढायचं, फरशी वगैरे क्लिनिंग करायची. असं करायचं नाही. ते गेल्याच्या नंतर ना तुम्हाला अर्ध्या तासाने किंवा एक तासाच्या नंतर ना तुम्ही झाडून काढलं तरीही चालेल किंवा ज्यावेळेस तुमची ही लोकं घरातच असतील त्या वेळेसच तुम्हाला झाडून वगैरे काढायचं आहे. फरशी भलेही तुम्ही दिवसभरामध्ये कधीही पुसू शकता, काही हरकत नाही, पण झाडून मात्र ज्या वेळेस तुमचे घरातले घरात असतील त्यावेळेस काढा किंवा ते गेल्याच्या नंतर ना किमान अर्ध्या एक तासाने काढा, लगेच काढायचं नाही. कारण त्यांच्या पाठीमागे आपण आपल्या घरातील जी काही जी काही लक्ष्मी आहे किंवा जी काही पॉझिटिव्हिटी आहे ती पूर्ण आपण लोटून देतो, असं त्याचा अर्थ होतो. पहा, देवपूजा केल्याच्या नंतर ज्यावेळेस आपल्या घरामध्ये एखादं शुभ कार्य होतं किंवा आपण वास्तुशांती वगैरे करतो किंवा कोणतीही छोटी मोठी पूजा करतो, ज्यावेळेस पंडित किंवा ब्राह्मण आपल्या घरी येतात तेही काका आपल्याला नेहमी सांगतात की आता पूजा मांडलेली आहे, जोपर्यंत उत्तर पूजा होत नाही त्या प तोपर्यंत घरामध्ये झाडू लावू नका किंवा झाडून घेऊ नका किंवा तुम्ही फरशी वगैरे पुसून घेऊ नका. का तर आपण जी काही सेवा वगैरे केलेली असते, जी काही पूजाविधी केलेले असतात, हे सर्व आपण झाडून वगैरे घेतल्याच्या नंतर बाहेर निघून जातात, म्हणून आपल्याला हे करायचं नाही. झाडून कधी घ्यायचं?
आंघोळ झाल्या झाल्यास तुम्हाला झाडून घ्यायचं आहे आणि झाडून घेताना तुम्हाला घरातून मुख्य दरवाजाकडे घ्यायचं आहे आणि झाडून घेताना तुमचा जो मुख्य दरवाजा आहे त्याच्यावरून पण झाडून घ्यायचा आहे आणि मुख्य दरवाजाच्या बाहेरची जी पॅसेस आहे, जी जागा आहे किंवा अंगण आहे तेही झाडून घ्यायचं आहे. हे अशासाठी की रात्रभर आपला दरवाजा बंद असतो आणि दरवाजाच्या बाहेर जी काही निगेटिव्हिटी किंवा जी काही अवलक्ष्मी आहे, जी काही काळी बाधा, जे काही आपले पितृ वगैरे आहे ते सर्वजण येऊन तिथे बाहेर थांबलेले असतात. म्हणून आपल्याला त्यांना सर्वांना तिथनं म्हणजे ती निगेटिव्हिटी वगैरे जे काही आहे ते बाहेर लोटायचं आहे. म्हणून आपण सुरुवातीलाच सांगितलं पहिल्यांदा झाडून घ्यायचं, नंतरनं जे गोमूत्र वगैरे हळदीचं हळद टाकून जे पाणी केलेलं आहे ते पाणी शिंपडायचं आणि नंतरनं तुमचे जे काही पूजाविधी वगैरे आहे ते करायला सुरुवात करायची. पहा, अतिशय महत्त्वाची माहिती सांगत आहे म्हणून पुन्हा सांगते, स्किप न करता व्यवस्थित पहा म्हणजे कोणतीही शंका राहणार नाही. हे झालं. त्यानंतर ना तुम्ही तुम्ही काय करू शकता, देवपूजा वगैरे तुमची झाली, सर्व काही दिनचर्या वगैरे झाली, तुमचे पाहुणे वगैरे गेल्याच्या नंतर झाडू वगैरे लावला. अजून तुम्हाला जर सांगायचं जर म्हटलं तर हे तर आहे. त्याचप्रमाणे आपण पहा, ज्यावेळेस मंगळवार असतो, शुक्रवार असतो किंवा गुरुवार असतो, अमावस्या पौर्णिमा असते, त्यावेळेस आपल्याला आपला जो मुख्य दरवाजा आहे, मुख्य दरवाजाचा जो मुख्य उंबरा आहे त्यावरती हळदीचं लेपन आपल्याला करायचं आहे. जे पहिलं आपण हळदीचं लेपन केलेलं आहे ते व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं आणि दुसरं हळदीचं लेपन करायचं आहे. हळदी हळदीचं लेपन केल्याच्या नंतरही बरोबर मधोमध हळदीने काढा किंवा कुंकवाने काढा काढा तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे आणि दोन रेषा साईडने वरून खाली अशा तुम्हाला ओढायच्या आहेत. हेही अतिशय महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे तुमचा जो मुख्य दरवाजा आहे, मुख्य दरवाजा हा कधीही जाळ्या लागलेला किंवा धूळ लागलेला नसावा. हा दरवाजा तुम्हाला होता होईल त्यावेळेस तुम्हाला स्वच्छ करायचा आहे, क्लीन करायचा आहे. झटकून घ्या किंवा ओल्या फडक्याने पुसून वगैरे घ्या आणि पुसून वगैरे घेतल्याच्या नंतर पुन्हा त्याच्यावरती स्वस्तिक काढायला मात्र विसरू नका. त्याचप्रमाणे पहा, आपल्या सेवा केंद्रामध्ये आपल्याला पिरॅमिडची एक पट्टी भेटते. ती पट्टी आपल्याला आतल्या बाजूने दरवाजाच्या बरोबर वरती लावायची असते किंवा उंबऱ्याच्या वरती लावायची असते, जेणेकरून त्या पिरॅमिडच्या खालून जे कोणी आपल्या घरामध्ये प्रवेश करणार आहेत, कोणीही व्यक्ती असो किंवा कोणतीही शक्ती असो, लक्ष्मी माता असो, ते आपल्या घरामध्ये स्थिर राहते. निगेटिव्हिटी आपल्या घराच्या बाहेर राहील आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता ही नेहमी हसत खेळत राहील. आपल्या घरामध्ये कधीही कशाचीही कमी पडणार नाही, यासाठी ही पिरॅमिडची पट्टी लावली जाते. त्याचप्रमाणे तुम्हाला सर्वांना माहिती असेल की मंगल कलश, मी नेहमी सांगते, मंगल कलश हा प्रत्येक घरामध्ये असावा. मंगल कलश जर घरामध्ये जर असेल तर आपल्या घरावरती कोणतीही वाईट बाधा किंवा कोणतीही संकट जरी समस्या जरी येणार असेल तर ती सर्वप्रथम मंगल कलशावरती हे होते. आणि मंगल कलश जर घरामध्ये असेल तर आपल्याला कसलीही कमी पडत नाही. फक्त मंगल कलशातील पाणी नाही मंगळवारी जमलं तर शुक्रवारी तरी तुम्ही चेंज करत चला, गडू वगैरे स्वच्छ धुत चला. मंगल कलशाच्या खाली प्लेटमध्ये आपण जे तांदूळ ठेवतो त्या तांदळाकडे पण लक्ष देत चला. ते जर खराब वगैरे झाले असेल तर ते पशुपक्ष्यांना टाका किंवा निर्माल्यामध्ये टाकून द्या. नवीन तांदूळ घ्या, त्यावर अक्षता वगैरे टाकून तो कलश पुन्हा घासून वगैरे स्वच्छ करून तुम्ही मंगल कलश भरून ठेवू शकता. पाण्याने भरून ठेवायचं, त्यामध्ये हळदी कुंकू व्हायचं. मंगल कलशावरती सुद्धा रेषा ओढताना ह्या खालून वरती ओढायच्या आहेत. याच्यावरती सुद्धा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तोही तुम्ही निश्चित पहा. ते मंगल कलश कसा स्थापन करायचा हेही त्यामध्ये मी सांगितलेलं आहे. त्यावरतीही तुम्ही पाच रेषा खालून वरून खालून वरपर्यंत ओढून बरोबर मधोमध स्वस्तिक काढून चार टिपके द्या आणि पुन्हा दोन रेषा साईडने ओढा आणि त्याचं बरोबर स्वस्तिक आपल्या साईडला येऊन पूजा करताना अशा प्रकारे तुम्हाला मंगल कलश स्थाप स्थापन करायचा आहे. पहा, मंगल कलशाला जर तुमच्याकडं फूल वगैरे रोजचं असेल तर ते अर्पण करत चला, नसेल तर नाही केला तरीही चालतं. फक्त पाणी नित्यनियमाने बदलायचं आहे. काही लोक काय करतात, अमावस्या पौर्णिमेला पाणी बदलतात. पहा, तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही रोज जरी मंगल कलशामधलं पाणी जरी बदललं तरी चालेल. मंगल कलशावरचा नारळ कधी बदलायचा, तर मंगल कलशावरचा नारळ ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की नारळ खराब होत आहे किंवा खराब झालेला आहे, त्या त्याला तडे गेलेले आहेत किंवा त्यामधले पाणी संपले आहे, तर तो नारळ तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे. पुन्हा पुढच्या पौर्णिमेला किंवा अमावस्याला नवीन नारळ आणायचा आहे किंवा गुरुवार, मंगळवार किंवा शुक्रवारही तुम्ही आणू शकता आणि मंगल कलश स्थापन करायचा आहे. त्या मंगल कलशामध्ये काही जण काय करतात, त्यांच्या इच्छाशक्तीनुसार काही जण नागिनीची पानं म्हणजेच खाऊची पानं ठेवतात, पाच पानं ठेवतात, काही जण आंब्याची पानं ठेवतात, तर काही जण नाही जरी ठेवलं तरी हरकत नाही, तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्ही ठेवू शकता. तर पहा, अतिशय साधी सोपी अशी मी माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये निश्चित सांगत चला. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ. श्री Swami समर्थ महाराज की जय.